नमस्कार, MP legal गायडन्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला न्यायालयात प्रकरण दाखल करण्यासाठी वकिलांची आवश्यकता आहे का याविषयी माहिती सांगणार आहे. म्हणजेच जर सपोज एखादा व्यक्ती जर म्हणत असेल की मी माझं प्रकरण स्वतः चालवणार आहे, तर असे तो करू शकतो का, याविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते. स्वतःचे प्रकरण दाखल करणे म्हणजे पार्टी इन पर्सन. जेव्हा एखादा व्यक्ती स्वतःचे प्रतिनिधित्व भारतीय न्यायालयामध्ये जर करत असेल तर त्याला हे प्रकरण चालवण्यासाठी, न्यायालयात सादर करण्यासाठी आणि लढवण्याची परवानगी Court देते आणि यालाच पार्टी इन पर्सन असं म्हटलं जातं. तसेच ही प्रक्रिया कशी असते, स्वतः प्रकरण दाखल करताना संबंधित न्यायालयात जाऊन आवश्यक फॉर्म भरावा लागतो आणि आवश्यक कागदपत्रे सादर करावी लागतात. न्यायालयाच्या नियमांचे पालन करणे आवश्यक असते. तर तसेच जर हेच प्रकरण जर आपण वकिलाद्वारे जर दाखल केलं तर यामध्ये कसं होतं की वकील कायदेशीर प्रक्रिया, कागदपत्रे आणि वकिलांच्या न्यायालयाच्या नियमाबद्दल तज्ज्ञ असतात. त्यामुळे वकिलांच्या मदतीने प्रकरण अधिक सुलभपणे आणि प्रभावीपणे हाताळले जाऊ शकते. तर आणि त्याच्यामध्ये प्रक्रिया कशी असते की वकील आपली बाजू न्यायालयात सादर करत असतात आणि आवश्यक कागदपत्रे तयार करतो आणि खटल्याच्या सुनावणी करण्यास मदत करत असतो. तसेच आता यामधले फायदे आणि तोटे काय आहेत ते मी सांगते की मी एक एक जर स्वतः प्रतिनिधित्व करत असेल तर याच्यामध्ये फायदे आणि तोटा काय आहे ते सांगते, आणि वकिलाद्वारे जर प्रतिनिधित्व करत असेल तर त्यामध्ये फायदा काय आहे आणि तोटा काय आहे हे मी सांगते. तर ज्यावेळेस स्वतःचे प्रतिनिधित्व आपण करत असतो ना, तर त्यामध्ये तुमचा फायदा काय आहे की खर्च कमी होतो आणि स्वतःची बाजू सादर करण्याची संधी मिळते. पण यामध्ये तोटे पण आहेत की जे कायदेशीर प्रक्रिया, नियम आणि तांत्रिक बाबीचे ज्ञान नसल्यामुळे प्रकरण गुंतागुंतीचे होऊ शकते. तसेच जर सपोज वकिलाद्वारे हे जर प्रकरण आपण वकिलाद्वारे प्रतिनिधित्व असे केले तर त्यामध्ये आपल्याला फायदा हा आहे की कायदेशीर प्रक्रिया, कागदपत्रे आणि न्यायालयाच्या नियमाबद्दल तज्ज्ञांची मदत मिळते. तसेच प्रकरण अधिक प्रभावीपणे हाताळले जाऊ शकते. आणि यामध्ये तोटा काय आहे तर वकिलांची फी भरावी लागते, जी कधी कधी महाग होऊ शकते. तर निष्कर्ष मी याच्यावरून जो काढलेला आहे तो मी तुम्हाला सांगते. जर तुम्हाला कायदेशीर प्रक्रिया, न्यायालयाचे नियम आणि प्रकरण हाताळण्याचा अनुभव नसेल तर वकिलांची मदत घेणे अधिक उपयुक्त ठरू शकते. परंतु तुम्ही जर स्वतःचा खटला सादर करू इच्छित असाल आणि तुम्हाला आवश्यक माहिती आणि कौशल्य असेल तर तुम्ही स्वतःचे प्रतिनिधित्व करू शकता. Thank you.